हे पहा माझ्या लाडक्या बहिणीनो आणि लाडक्या भावांनो, Shaskiyayojanaa A to Z मधून मी आपलं सहर्ष स्वागत करत आहे. लाडकी बहीण योजना आज पैसे भेटणार का, हा एक प्रश्नचिन्ह आहे. तर चला आपण शेवटपर्यंत व्हिडिओ पाहूया आणि याची माहिती घेऊया. हे बघा महिलांनो, अनेक महिलांना ज्यांना जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर हे कुठलेच पैसे भेटले नाहीत त्यांना पैसे भेटणार आहेत, ही बातमी कन्फर्म आहे. पण ज्यांचे फॉर्म अप्रूव्ड आहेत त्यांनाच भेटणार आहेत बघा, आणि ज्यांचे फॉर्म रिजेक्टेड आहेत त्यांना भेटणार नाहीत, कारण त्यांचा फॉर्म पुन्हा एकदा रिसबमिटेड केल्याशिवाय त्यांना पैसे भेटणार नाहीत. आणि ज्या काही महिला अन्य योजनेचे लाभ घेत आहेत तरी पण अर्ज केले आहेत तर अशा महिलांना देखील पैसे भेटणार नाहीत, एकही रुपया भेटणार नाही, हे लक्षात घ्या. आणि एकाच कोणत्या तरी योजनेचा लाभ घ्या, मग ती असेल लाडकी बहीण योजना किंवा संजय गांधी किंवा श्रावणबाळ, अशा वयस्कर लोकांच्या देखील पेन्शन आहेत, त्यांनी देखील अर्ज भरलेत तर खात्री बाळगा की आपल्याला ते पैसे भेटणार नाहीत. आणि ज्यांनी त्या ऑप्शनमध्ये सांगितलं आहे की मला लाभ भेटत नाही कोणत्या योजनेचा आणि लाभ तर घेत आहेत, अशा लोकांना ते पैसे भेटणार आहेत. मी विनंती करते या व्हिडिओच्या माध्यमातून आज पैसे ज्यांना ज्यांना भेटणार आहेत त्यांनी कमेंटमध्ये सांगा, ज्यांना भेटले नाहीत त्यांनीही सांगा, आणि ज्यांचे फॉर्ममध्ये प्रॉब्लेम आहेत त्यांनीही कमेंट करा. तुम्ही कमेंट केल्याशिवाय मला काहीच कळणार नाही महिलांनो, तुमचे प्रॉब्लेम सोडवण्याचा मी पुरेपूर प्रयत्न करेन. आणि ज्या कोणत्या योजनेची तुम्हाला डिटेल आणि खरी सत्य माहिती पाहिजे असेल खाली कमेंट करा. हे बघा महिलांनो, आज आठ बँकांना आदेश दिले आहेत एकनाथ शिंदे यांनी पैसे ट्रान्सफर करण्याचे. तर आठ बँका नॅशनलाइज बँका आहेत, त्यात प्रथम पोस्ट ऑफिस येत आहे, पोस्ट ऑफिसमध्ये पैसे जमा होणार आहेत. Maharashtra bank, bank of India, bank of Baroda, state bank, H D F अशा अनेक बँका आहेत, त्यामध्ये पैसे जमा होणार आहेत. तरी जिथं आपलं अकाउंट आहे ते आधार लिंक आहे का चेक करा, नसेल तर पोस्ट खातं आधार लिंक करून घ्या आणि त्यामध्ये तुमचे पैसे जमा होतील. आचारसंहिता आहे, आचारसंहिता संपल्याबरोबर आपल्याला डिसेंबरचा हप्ता येणार आहे, याचीही कन्फर्म बातमी आहे. तरी महिलांनो जागरूक व्हा, लाभ घेतला नसेल तर लाभ घ्या आणि अनेक योजना येणार आहेत त्याचाही लाभ घ्या. चला तर माहिती महत्त्वपूर्ण वाटली असेल तर नक्की व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.